पुणे स्वारगेट येथील बस स्थानकावरती सव्वीस वर्षीय तरुणीवरती एका बसमध्ये लैंगिक अत्याचार झाला. आता हा लैंगिक अत्याचार झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एकच हाहाकार उडाला, कारण स्वारगेट सारख्या अत्यंत वर्दळीच्या बसस्थानकावरती हा अपराध झालेला होता. याच्यातला जो आरोपी आहे दत्ता गाडे याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र ज्यावेळेस दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केली त्याच्यानंतर या घटनेला काही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्याला येताना दिसत आहेत. मग त्या दत्ता गाडेच्या नातेवाईकांकडून असतील किंवा आरोपी दत्ता गाडे यांच्या वकिलांकडून असतील. आता आरोपी दत्ता गाडे याचे जे वकील आहेत त्यांनी तर स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की हा गुन्हाच झाला नाही तर हे विथ कन्सल्ट अशा प्रकारचं त्यांचे शरीर संबंध झाले आहेत आणि त्याला बलात्कार म्हणता येणार नाही, अशा प्रकारचा त्यांना दावा केला. आता ऐन वेळेस ज्यावेळेस दत्ता गाडे पोलिसांच्या ताब्यात आला त्यावेळेस त्यानं पोलिसांकडे सांगताना असं सांगितलं होतं की मी तिला जबरदस्ती केलेली नाही. तर दत्ता गाडे नेमका असं का बोलला? दत्ता गाडे जर पहिल्या दिवशी सापडला असता तर हे बोलला असता का? ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजेच काय, तर ह्या प्रकरणामध्ये आरोपी दत्ता गाडे हा नेमका का पलटला आहे हे आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय क्राईम फॅक्ट. या घटनेतला प्रमुख आरोपी दत्ता गाडे याला ज्यावेळेस अटक झाली त्यावेळेस महाराष्ट्रामधून पोलिसांचं कौतुक होत होतं. मात्र दत्ता गाडे याला ज्यावेळेस अटक करून पुण्यातल्या लष्कर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं त्यावेळेस वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर त्याच्याकडून कबुली जबाब घेण्यात येत होता. आता याच्यामध्ये दत्ता गाडे मात्र काही उडवाउडीची उत्तर देत होता. एकंदरीतच या सर्व प्रकरणामध्ये दत्ता गाडेनं नेमकं काय सांगितलं आणि त्यानं जबाब का पलटला याच्यावरतीच आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. तोपर्यंत सुरुवातीला तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर अजून ह्या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर कृपया आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमच्या अशाच प्रकारच्या प्रत्येक गुन्ह्याच्या मागची जी फॅक्ट आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करा. दत्ता गाडे याला ज्यावेळेस पोलिसांनी अटक केलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की तीन दिवसांचा कालावधी गेलेला होता. दत्ता गाडे याच्यापर्यंत ही माहिती पोहोचत होती की त्याच्याबद्दल मीडियामध्ये काय चाललेलं आहे, दत्ता गाडे याच्यावरती काय आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि दत्ता गाडे हा सगळ्यात महत्त्वाचं कायद्याच्या प्रक्रियेत पहिल्यांदा गेलेला आरोपी नाही. दत्ता गाडे याच्यावरती अगोदर ते जवळपास सहा गुन्हे आहेत.
त्याच्यामुळे याच्या अगोदर तो जेलमध्ये पण गेलेला आहे, याच्या अगोदर त्याला कोर्ट कचेरी पोलीस ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. पोलीस कोणत्या पद्धतीने तपास करतात, आपल्याला ते काय प्रश्न विचारू शकतात याची पूर्वकल्पना दत्ता गाडे याला होती. आता दत्ता गाडेने स्वतःच्या बचावासाठी जो काही डिफेन्स घेतला किंवा जो त्यानं जबाब दिला त्याच्यामध्ये त्याने हे म्हटलेलं आहे की दत्ता गाडेला हे माहीत आहे की जर सहमतीने झालेले शरीर संबंध असतील तर त्याला लैंगिक अत्याचार असं म्हणता येत नाही, असे सुप्रीम कोर्टाच्या काही सायटेशन मधून किंवा काही जे निकाल देण्यात आलेले आहेत त्याच्यामधून आपल्याला पाहायला मिळतं. आता ह्या गोष्टी दत्ता गाडे याला माहीत असाव्यात, सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की दत्ता गाडेला हे माहीत होतं की ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस सदरची मुलगी जी आहे ती परत दुसरी बस पकडून तिच्या गावाकडे गेलेली होती आणि गावाकडे गेल्याच्या नंतर गावाकडे जात असताना बस हडपसरमध्ये पोचली आणि तिथं ज्यावेळेस तिला दुसऱ्या मित्रानं सल्ला दिला की याच्याबाबत तू पोलिसांमध्ये कळव आणि तिथं तक्रार दे, त्यावेळेस तिनं ती तक्रार दिली. हा सगळ्यात महत्वा महत्त्वाचा पॉइंट आहे की जो ज्याचा डिफेन्स दत्ता गाडेने सुद्धा घेतलेला आपल्याला दिसतो. आता याचा नेमका अर्थ काय होतो तर दत्ता गाडे दत्ता गाडे हा पुढं त्याच्या बचावासाठी हाच डिफेन्स घेऊ शकतो की सदरची जी पीडित मुलगी आहे याच्याबाबत मी जे काही केलेलं होतं ते तिच्या सहमतीने केलं होतं, म्हणून सुरुवातीला तिने तक्रार दिली नव्हती आणि दुसऱ्याच्या सांगण्यावरती तिने तक्रार दिली. हा तिच्या ज्यावेळेस ह्या केसची ट्रायल चालेल त्यावेळेस दत्ता गाडेचे वकील सुद्धा हाच मुद्दा लावून धरतील. म्हणजेच काय की जी पीडित मुलगी आहे त्या पीडित मुलीची सहमती होती असं दत्ता गाडेचं मत जे आज आहे तेच डिफेन्सच्या वेळेस ज्यावेळेस केस ट्रायल चालू होईल त्यावेळेस सुद्धा तेच असू शकतं. मग दत्ता गाडे यानं कोणत्या विचारानं हा जबाब त्याचा पलटला? मी तुम्हाला आता सुरुवातीलाच सांगितलं, जर दत्ता गाडे पहिल्या दिवशी अटक झाला असता तर याच्यामध्ये त्याच्यापर्यंत ह्या बातम्या पोचलेल्या नव्हत्या की मुलगी ही तिथून निघून गेलेली हे त्यालाही माहीत होतं आणि त्याच्यामुळं त्याला हे माहीत होतं की याच्यात काही होणार नाही, त्याच्यामुळं ही घटना करून तो बिनधास्त घरी गेलेला होता. तिथं ज्यावेळेस माध्यमांवरती ह्या बातम्या यायला लागल्या, त्याचा फोटो आला, त्यावेळेस त्याला समजलं की आपण त्या घटनेमध्ये सहभागी असल्याचं पोलिसांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि सदर पीडित मुलीने आता आपल्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आता याच्यामध्ये दोन्ही बाजूनी विचार करणारा जो समाज आहे त्यांच्या मनामध्ये हे प्रश्न आहे की सव्वीस वर्षीय मुलगी सुशिक्षित मुलगी आहे, तिनं आरडाओरडा का केला नाही, अशा अनेक प्रश्नांवरती आजही समाजामध्ये दोन दोन मतं वेगळी वेगळी व्यक्त होत आहेत, आपल्याला हे नाकारून चालणार नाही. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट ही महत्वाची आहे आणि ती आपल्याला क्लिअर करावी लागेल की जर खरंच ह्या मुलीला जर त्याच्या आरोपीवरती कुठलाही आरोप करायचा नव्हता, त्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा नव्हता, तर तिनं जवळच्या मित्राला ही गोष्ट सांगितली नसती. ही बाजू मात्र आत्ताही काही लोक जे काही अनालिसिस करणारे लोक आहेत ते मान्य करायला नाही. साधी गोष्ट आहे, जर तिला ही घटना मान्य होती, जर तिचा कन्सल्ट होता, तर तिनं मित्राला कशाला सांगितलं असता? साधी गोष्ट आहे. आणि जर मित्राला सांगून सुद्धा जर तिचा मनात विरोधच होता किंवा तिची सहमतीच असती तर तिनं तो गुन्हा दाखल केला नसता, हे पण तितकं सत्य आहे. परंतु तिला ज्या वेळेस प्रॉपर मानसिक आधार मिळाला नाही, ज्यावेळेस मानसिक आधार तिला मिळाला त्यावेळेस तिनं फिरून एकदा जाऊन या घटनेच्या बाबतची वाच्यता केलेली आपल्याला दिसते. आणि नेमका याच गोष्टीचा फायदा आरोपी दत्ता गाडे घेत आहे. आणि म्हणून जर मी तुम्हाला सांगतोय की जर हा पहिल्याच काही तासांमध्ये जर तो अटक झाला असता, तिनं काही फिर्यादीत म्हटलंय हे जर त्याला माहीत नसतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी, तर दत्ता गाडे अशा प्रकारची त्याने वाच्यता केली नसती किंवा त्याने ह्या गोष्टीवरती डिफेन्स घेऊन पलटी मारली नसती. एकंदरीतच दत्ता गाडे यानं केलेलं जे कृत्य आहे त्याच्यामध्ये जे काही एव्हिडन्स आपल्याला दिसून येतात, जे तपास तपासामध्ये आपल्याला लक्षात येतील की त्याच्यामधून जे मेडिकल झालेलं आहे ते पॉझिटिव्ह आहे, अशा प्रकारची आता आपल्याला प्राथमिक माहिती मिळते आहे. त्याच्यामुळं जर आता ह्या फिर्यादी मुलीनं जो जबाब पोलिसांना दिलेला आहे तो जबाब जर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे त्याच्यात बदल न होता, म्हणजेच काय तर जे आरोपीच्या वतीनं क्रॉस घेतली जाते वकिलांच्या वतीनं, त्याच्यामध्ये जर तिची कुठेही चूक नाही झाली तर दत्ता गाडेला शिक्षा लागण्यापासून कोणी वाचवू शकत नाही. आत्ता जरी दत्ता गाडेनं ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन पलटी मारली असेल तरी सुद्धा याचा पुढे जाऊन काही फारसा उपयोग होईल असं वाटत नाही. तुम्हाला देखील ह्या घटनेबद्दल काय वाटतं हे जरूर कमेंट करून व्यक्त व्हा. आणि पुन्हा एकदा विनंती, आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.